चिखलदरा व धारणी पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायतमध्ये शासनाने लाखो रुपये खर्च करून आदिवासी नागरिकांना व गावातील नागरिकांना शुद्ध पिण्यासाठी पाणी मिळावे याकरिता कोट्यधीश रुपयांचे जलशुद्धीकरण उपकरण आरो प्लांट गेल्या अनेक वर्षापासून बसविण्यात आले असून तेव्हापासूनच एक बूंद पाणी पिण्यासाठी स्वच्छ त्या गावातील रहिवाशांना मिळाले नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. हे आरो प्लांट ठेकेदारामार्फत बसवण्यात आले असून तेव्हापासूनच एक बूंद पाणी पिण्यासाठी स्वच्छ त्या गावातील रहिवाशांना मिळाले नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. हे आरो प्लांट ठेकेदारामार्फत बसवण्यात आले असून तालुक्यातील बहुतांशी गावात एकाही ग्रामपंचायतीमधील हे प्लांट चालू नसून पांढऱ्या हत्तीसारखे शोभेच्या वस्तू बनले आहेत. कार्यालयासमोर शेड बांधून दिसून येत आहे. मेळघाटातील अनेक ग्रामपंचायतीत कार्यालयामध्ये या बोगस मशीन बंद अवस्थेत पडून धूळ खात असलेल्या अवस्थेत आढळून आल्या. विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधींनी अनेक गावातील ग्रामपंचायतीला पाणी प्रश्नावरून भेटी दिल्या असता हे विदारक चित्र दिसून आले. याकडे गटविकास अधिकारी चिखलदरा व धारणी यांचे लक्ष नसल्याचे आरोप नागरिक करत आहेत. अनेक गावात अशा पद्धतीचे निकृष्ट दर्जाचे उपकरणे बसविण्यात आले आहे. या उपकरणामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असून याची वरिष्ठ स्तरावरून चौकशी करण्यात आली होती. त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार उघडकीस आला होता. या भ्रष्टाचारात कोणतेही निष्पन्न निघाले नाही. सोबतच गावात बसवलेले street light, high mast light हे सुद्धा अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून बहुतांशी गावातील लाईट हे फक्त एका महिन्यातच बंद पडले आहेत. आदिवासी नागरिकांना नीट पाणी पुरवठा होत नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. आदिवासीच्या जीवावर पैसा कमवणारे यंत्रणा काही दिवसातच करोडपती होत असून या गावातील या भागातील मूळ रहिवासी हा अनेक योजनापासून उपेक्षितच असल्याचे स्पष्ट होते. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.